पुढे लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता आजपासून मिळणार आहे. महिलांच्या खात्यात 1500 रुपये हे जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. ऑक्टोबरचा हप्ता लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. अधिक माहिती जाणून घेऊया प्रतिनिधी पद्मेश पवार यांच्याकडून. पद्मेश, अधिकची अपडेट.
माधुरी, महाराष्ट्र शासनाची सगळ्यात चर्चिली आणि त्याचबरोबर टीका झालेली योजना म्हणजे ladki bahin yojana. आणि या योजनेचा जो 1,500 जो हप्ता आहे तो आज ज्या महिला आहेत त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. हा जो हप्ता असणार आहे तो ऑक्टोबर महिन्याचा असणार आहे. आणि याच संदर्भाचं जे ट्विट आहे स्वतः महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलं होतं. आपण पाहिलं जवळपास जुलैच्या 2024 पासून ही योजना महाराष्ट्र सरकारने आणलेली होती आणि दर महिन्याला 1,500 रुपये महिलांच्या खात्यात दिले जाते. आपण पाहिलं अनेक लाखो या महिला लाभार्थी असल्याचं आपल्याला या डेटामध्ये समोर येतं. आणि या काही महिन्यापूर्वी आपण जर पाहिलं तर काही पुरुषांनी देखील याचा लाभ घेतला होता अशी देखील बातमी आली होती. त्या पुरुषांवर कारवाई देखील आता करण्यात आलेली आहे. आणि आता जो हळूहळू प्रत्येक महिन्याला जो हप्ता येतो, काही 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 महिन्याला 2 महिन्याने एकदा हप्ता येतो, तर काहीदा महिन्याच्या नंतर येतो. त्यामुळे आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा आता महिलांना आजपासून त्यांच्या डायरेक्ट अकाउंटवरती जमा होणार आहे.
पद्मेश, धन्यवाद दिलेल्या या सर्व माहितीसाठी.